वहिनी ना आता घेतो आपण बाजार घेतो, पण काय नसते वजे वागायची झाली काय. वहिनी, अ बकळा वहिनी,
काय भाऊजी या ना. काय म्हणते तुम्ही?
ते बाजार आणला ना.
तुम्ही आणलं का? आणि हे कुठे गेले?
मग ते बस तिकडे दारू दुकान.
अरे देवा, तुम्हाला लय स्थान होतं नाही का? बसा ना, पाणी देते.
बसू का?
हा.
काय ताणच काय नाही वहिनी, आता काय मग येतो आणि त्यांनाच काय त्याच्यात.
पाणी देऊ का?
हा, द्या ना.
अहो पण मग ते मलाच बरोबर नाही वाटत, रोज रोज तुम्ही आमचं सगळंच काम ऐकता ना.
तुमच्यासाठी काय वहिनी, आता एवढं रोजच आणतो ना, आता आज काय होत हम्म.
सगळं आणलं का? शेवग्या शेंगा आणल्या वाटतं, कोथिंबीर. बरं झालं तो. मटके दिले का? अहो टमाटे लयच लाल आणले हो.
अहो लयच गरीब नव्हतेच.
नाही का?
नाही.
काय झालं, बसा ना.
बस वरने लय पाय दुखू राहिले, लय गर्दी होती आज. बापरे.
जा ना मग, तुम्ही तर बसले, तुम्हाला काम नाही काय काही?
म्हणजे?
अहो भाऊजी, म्हणजे तुम्हाला बाजार करायचा असेल ना.
अहो नाही, बसतो ना थोडा वेळ.
चहा करू का मग?
चहा या ना, राहू दे. बरं मी काय म्हणतो मग,
बोला ना काय.
आता हे रोजच वज आहे वाघाचे, तर आपलं काय मग आज?
म्हणजे
म्हणजे अहो काय वय नाही, तुम्ही समजून घ्या ना आता.
काय म्हणून राहिले? अहो काय बोल राहिले तुम्हाला काही कळा ना.
अरे असं कितीक दिवस चालायचे?
कायच?
अहो मी नुसतं बाजार आण, किराणा आण, कपडे आण, सामान आण, खताच्या गोण्या आण, नुसतं सामानच ठेवले गोज व्हायला मला.
तुम्ही माझ्यासाठी थोडी आणते, ते तुमचा मित्र सांगतो म्हणून तुम्ही आणते ना.
अहो ते तुमच्या डोक्यात तसं, त्याच्या डोक्यात आहे मित्र म्हणून आणतो. अहो मी तर तुम्हाला पाहून आणतो खास, तुमच्या म्हणून आणतो मी.
म्हणजे? हो तसं काही नाही बरं का भाऊजी, वाटलं तर आणा, नाही तर बंद करा.
असं कुठं चालतं गोय नाही. आता तुम्हाला काही आहे का नाही? आता हा माणूस आपल्यासाठी त्याचा प्रपंच घरदार सोडून येतो. म्हणल्या म्हणल्या फोन केला गेला लगे बॅलन्स टाक, पैसे काढून आणा, पैसे टाकायला जा, किराणा आणा. बाजारात तुम्ही तर तोंडा पाहत नाही कधी.
आपण तुमचं कुठे बिघडलं आज एवढं?
आणि तो एकदा आरवड्यात तिकडं बसतो ढोशेत, तो लगेच सांगतो जाय तो वहिनीकडून बाजार घेऊन जाय.
हा मानावर हाय दारुड आहे, तुम्हाला करायचं तर करा काम, नाही तर नका करू. तुम्ही काय म्हणजे ते काय तुम्हाला काहीतरी देतच असेल ना.
वहिनी कसं आहे माहिती, मला वाटलं तुमचा नवरा दारुड्या आहे, तर मग आता आपलं जमा बा.
हो हात नका लावू मला. मग हाय तर काय
आता समजून घ्या ना तुम्ही काय म्हणजे
काय जमन?
आहे का कळायला पाहिजे ना माणूस आता काय येतो, कशाला येतो, काहून येतो.
अहो मानावर तुमच्या जवळ घेऊन देतो ना, आता बाजार त्याने करून दिला, तुम्ही फक्त घरापर्यंत आणला.
अहो आणलं तर आज दिला, पण त्याच्या आधी पैसे तुम्हाला माहिती आहे का ते देतो मी, उलट दारू पाहिजे त्याला.
हा भाऊजी, तुम्ही काय बोलायले माझ्या सगळ्या डोक्याच्या बाहेर आहे.
हम्म.
तुमचं काय असेल ना ते त्यांना सांगा आणि तुम्ही करून घ्या.
कस काय?
मग मला काय माहिती.
अहो तुमच्यासोबत तुमच्यासोबत काय, मी त्यासोबत काय आलं?
हो भाऊजी, हात बीत नका लावू. म्हणजे
तुम्ही समजून घ्या वहिनी.
तुम्ही हात नका लावू ना मला.
मी एवढे पैसे जेव्हा म्हणता मला उसने मागितले उसने, असं 5-5 50 लाख लाख देतो तुम्हाला.
अहो मग वापस नाही घेता ना तुम्ही.
वापस घ्या पण मग तुमचं टायमावर वेळेवर काम नाही होत का? अहो वहिनी खरं सांगू का, तुमच्याकडे पाहूनच पैसे अडके वजे वागाचे धंदे चालू आहे किती दिवसाचे.
अहो, पण मी तुम्हाला सांगतच नाही भाऊजी का माझ्यासाठी तुम्ही हे करा. हा
तुम्ही नाही सांगत, पण मग माझ्या डोक्यात तुम्ही ना आता त्याचं काय?
आणि मग हा बा भाऊजी, तुमचं लग्न नाही होईल मला ते पण माहिती आहे.
हम्म.
आणि तुम्ही काहून घरापर्यंत येते मला ते माहित नव्हतं अजून, आज मला ते कळलं, त्याच्यानंतर घरी पण येऊ नका.
म्हणजे मी आता हे 12 महिने पण चक्रा घालून राहिले गेलं व्हायला. म्हणजे मी लालची लागलो आता त्याचं काय व्हायचं?
आपण मी थोडी तुम्हाला लालची लावलं, तुम्हीच लावले आणि लागले ना.
मग आता तुम्ही आल्यावर घ्या भाऊजीच्या घ्या जेवण करा.
मग काय प्रेमानं माणूस काय की नाही काही.
मग तुम्ही काम करतो म्हणून देत होते का?
मग मी घे काय म्हणले म्हणजे तुम्ही लगेच.
अहो मला वाटलं मी माझ्या मनातच तुमच्या बिना असं बघ.
नाही हो, माया मना बिनत काही नाही, माया फक्त माझ्या डोक्यामध्ये फक्त मग काम, मा नवरा, माय पोरा, बस एवढंच राहतं मग.
तुम्हाला लय अडचण येईन बरं का, मला नाही म्हणल्यावर.
म्हणजे
याच्यानंतर तुम्हाला पैसे नाही का बाजार नाही का किराणा नाही. तुम्ही जर म्हणले ना मला चला माझ्यासोबत या कार्यक्रमाला चला, तुमचे भाऊ नाही, तुमच्याकडे गाडी पण नाही, मला लगेच हक्का नाही आता तुम्ही आहे ना.
अहो भाऊजी, तुम्ही लगेच नाराज झाले.
नाही नाही, मी येणारच नाही, 2 वाजून देईन त्याच्या दुकानावर जाऊन आता.
अहो ऐक, अहो त्यांचं काय आता, त्यांना काय.
मग भांडणं झाले म्हणजे खुद मला येऊन नाही द्यायचा, लोक नाव नाही ठेवायचे.
अहो तुमची गरज आहे आम्हाला भाऊजी, असं काय करता तुम्ही.
नाही नाही, तुम्ही जर अहो पण माझं लग्न होईल नाही, तुम्ही उठल्या पाडल्या तुमच्या पैशाची.
माझ्या नवऱ्याला एक तर गाडी येत नाही, गाडीच नाहीच आहे आमच्याकडं. हा मग
मग हा माणूस कशासाठी काम करतो, का करतो, हे तुम्हाला कळायला पाहिजे ना.
आता मला नव्हतं कळत मला, पण मग आता सांगितलं ना तुम्ही, होईन आता सगळं.
होईन का?
हा.
हा मग असं म्हणलं तर आहे, वाटलं तर अजून दारू पाजून आण तुम्ही त्याला.
नाही नाही, दारू बिरू नका पाजू, तो रोज दारू प्यायला राहतो माझा नवरा, त्याला घरी यायचं सुधरत नाही.
मग हे बाजार काय त्यानं फोन नाही केला तर दर रविवारी आणून देईन तुम्हाला.
हा तुम्ही देता आणून, पण मग एवढे नाराज नका हो तुम्ही, मला कळत आता तुम्हाला काय लागत.
हम्म. हा ना, मग मी आज ठरेलच होतो, बाजार घेतला ना आपण 12 महिन्यापासून लालची लागेल, पण हे तर काही म्हणून नाही राहील ना.
हा
आज आपण आर हो का पार हो
तुम्ही याच्या आधीच बोलायचं ना मला,
असा विषय मांडूनच टाकायचा
याच्या आधी बोलले असते सगळं झालं असतं.
आपण. मग त्या अंदाज येत नव्हता ना.
बरं जाऊ द्या आता, काय करा पुढच्या रविवारी या आता तुम्ही.
हम्म.
पुढल्या रविवारी.
पुढच्या रविवारी बाजार घेऊन यायचं ना, तर थोडं लवकर आहे.
हा.
आता कसं मानावर यायच टाइम झाला.
हा.
म्हणून.
तो काय एक 90 आणलं
पण मग आता माझ्या डोक्यात राहील ना तुमचं काम करायचंय बघ.
त्याला जादा पाजून देईन मग दुसऱ्या रविवारी.
हा चालेल, या मग तुम्ही आता.
मग जमन येतो पुढं. तुम्ही हा म्हणले तर आता लय आनंद झाला मला.
आनंद तर मला पण झाला, कारण तुमच्यासारखा माणूस मला बी कुठे भेटणार.
भरोसा येत नव्हता ना.
हा ना.
मग काही एक काम करा ना, थोडं चालन माग.
आता
हा वरच्यावर.
हे वरच्यावर नाही हो, येईन कोणी.
वरच्यावर उभे उभे पप्पी द्या ना एक.
म्हणजे पप्पीसाठी म्हणताय का?
आणि मग चल.
बरं चालेल, पण मग पुढच्या रविवारी या आता.
हा येतो, कोणी येईन परत. आज टाइम नाही ना आपलं नियोजन आता पुढे रविवारी.
हा मग आता तुम्ही लय दिवसाचं मग काम करते म्हणून बरं का भाऊजी तुमच्यासाठी.
हा या इकडे या ना, काढून घ्या ना.
बरं का भाऊजी, फक्त तुमच्यासाठी, कोणाला सांगू नका. माझ्या नवऱ्याला पण नका सांगू बरं का.
नाही.
हे आपले ना आपल्या दोघातच राहिलं पाहिजे.
बर बर चालेल, मी कशाला सांगन त्याला.
बरं बरं घ्या पप्पी घ्या पटकन.
हम्म.
बाई ग एवढी.
हा लय आनंद झाला आता.
बरं जा मग आता काय आहे?
आता झोपच नाही यायची मला.
हा बरं जा आता, लय झालं बरं का.
हा ना.
चला या मग पुढच्या रविवारी हा.
लगेच लवकर.
हा आणि काही नाराज नाही ना आता?
नाही नाही, आता काय खुश झालो मी आता.
बरं या. काय लोक आहे बाई, असं माणूस की म्हणून कोणतीच काम नाही करीत. मी तरी म्हणलो याला एवढा कसं काय पगड आला बाई, घरी बाजार आणून देतो, किराणा आणून देतो, दुधाची पिशवी आणून देतो. म्हणजे याला माझ्या नवऱ्या संग काही घेणं नाही. ह्या माझ्याकडे पाहून सगळं वजे वाहत होता एवढे दिवस. आज तर बोलला असतो, पण जाऊ दे, आडी नडील काम येतो, पैसे पाणी देतो, घरापर्यंत सामान आणून देतो, नाही तर मलाच जावं लागलं असतं. जाऊ दे मरू दे, माझ्या नवऱ्याला कुठं काय.